शुभविवाह या मालिकेच्या तीन जुलैच्या जबरदस्त भागामध्ये इकडे शंकरशण बेसिक तपासणी करण्यासाठी आकाशच्या इथे आलेला असतो. ज्या वेळेला आकाशची बेसिक तपासणी करत असतो की जेणेकरून ऑपरेशनच्या वेळेला काही गोष्टींचा त्याला आता अंदाज येईल, पण त्याच वेळेला त्याला एक आपल्या मुलाचा व्हिडिओ येतो आणि तो मुलगा व्हिडिओमध्ये आता इकडे आपल्या बाबांचा फोटो फाडून टाकत असतो. म्हणजे आईचा आणि बाबांचे फोटो वेगळे करत तो बाबांवरचा राग व्यक्त करत असतो. आईचा फोटो तर आपल्याकडे ठेवतो आणि बाबांचा फोटो फाडून टाकत असतो. आणि हा व्हिडिओ पाठवलेला असतो तो म्हणजे सुलोचनाबाई, म्हणजेच आता शंकरशणची सासूबाई. आणि त्या सांगत असतात, त्या बॅकग्राऊंडला आवाज येत असतात, बघितलंस तुझ्या मुलाचा तुझ्यावरती किती राग आहे, तो तुझी किती नफरत करतो, त्यामुळे तुझ्या मुलाची कस्टडी आमच्याकडे देऊन मोकळा हो, त्याची कस्टडी तू सोड. असा हा जो मागचा मेसेज असतो तो मेसेज संकर्षणला खूपच हर्ट करतो आणि तो आता तो व्हिडिओ आकाशला दाखवतो, बघितलंस बघितलंस तुझ्यामुळे ही अवस्था झालेली आहे, माझा मुलगा माझी नफरत करतोय, माझा मुलगा माझ्यावरती इतका राग, आणि हे सगळं तुझ्यामुळे घडलंय, तुझ्यामुळे. तू जर का हा ऍक्सिडेंट केला नसतास तर माझ्या मुलाच्या बाबतीत हे घडलं नसतं, माझी बायको माझ्याजवळ असती, माझा मुलगा माझ्याजवळ असता, तू जगणं डिझर्वच करत नाहीयेस, तुला ना ऑपरेशन करून वाचवण्यापेक्षा मारलेलंच मला बरं पडेल. असं म्हणत शंकरशण इतका चिडलेला असतो की तो आकाशच्या तोंडाचं मास्क काढायला लागतो आणि डॉक्टरचे सगळे एथिक्स विसरून तो आकाशचा अक्षरशः जीव घेण्याचा प्रयत्न करतो आणि आता तो मास्क काढून टाकतो. आकाशला श्वास घ्यायला खूपच त्रास व्हायला लागतो. इकडे भूमीला काहीतरी आता इकडे चुकीचं घडतंय असं वाटतं आणि भूमी फोन करत असते. हॉस्पिटलमध्ये ज्या वेळेला भूमी फोन करत असते पण भूमीचा फोन काही लागत नाही. मग त्यानंतर मग आता इकडे मानसी घरी येते. मानसी घरी आल्यावरती दोघी जणी रागिणी आणि पौर्णिमा जे फोटो कॅफेमध्ये काढले गेलेले असतात त्या फोटोची मुद्दाम मुद्दाम चर्चा करत असतात. काय भूमी, भूमीने असं का केलं, का अशा गोष्टी करायच्या होत्या, म्हणजे भूमी का भेटायला गेली असेल, एक ना शंभर प्रश्न आता आपल्याला पडलेत पण उत्तर कुठे मिळणार असं म्हणत रागिणी ज्या वेळेला असते त्यावेळेला मानसी तिकडे येते. रागिणी म्हणते, काय ग मला कळतच नाहीये की भूमी कुठे आहे, म्हणजे ना दैनिक जागरण असं एक काहीतरी हे आहे, त्यांनी आम्हाला फोटो पाठवलेत, बघ ना या फोटोमध्ये भूमी आता शंकरशणच्या सोबत तिकडे कॅफेमध्ये गेले. म्हणजे आत्ताच्या घडीला जर का पाहिलं तर आकाशची तब्येत ठीक नाहीये, आकाशला या सगळ्यामध्ये आता भूमीची गरज आहे आणि असं असताना भूमी कुठे फिरते आणि ते पण कॅफेमध्ये. पौर्णिमा पौर्णिमा मला हे फोटो दाखवत होती, खरंच मला काही कळत नाहीये की काय खरं काय खोटं. यावरती मानसी भूमीची बाजू घेत म्हणते, मला काय वाटतं माहितीये का, या संदर्भामध्ये काहीतरी बोलण्यासाठी जर का भूमिताई त्यांना कॅफेमध्ये भेटायला गेली असेल तर. यावरती रागिणी म्हणते, तेच तर मी आत्ता तेच तर सांगण्याचा प्रयत्न करत होते पौर्णिमाला, पण ही पौर्णिमा ऐकेल तर शपथ ना, ही काही ऐकायलाच मागत नाहीये. मी बोलते हिला की नको तू असा विचार करूस भूमीच्या बद्दल, कारण भूमी अशी काहीही न करणारी मुलगी आहे, ती असं काही करणार नाहीये, त्यामुळे तिच्याबद्दल असा विचार करणं आपण योग्य नाहीये. त्यावरती मग आता मानसी म्हणते तेच तर, आता शंकरशण हे डॉक्टरच आहेत ना आकाशचे, मग काहीतरी चर्चा करण्यासाठी गेले असतील ते. यावरती पौर्णिमा म्हणते मला नाही हं तसं वाटत आहे, कारण ते दोघं जणांना चर्चा करायची होती तर ते दोघं जण हॉस्पिटलमध्ये चर्चा करू शकतात ना. हॉस्पिटलमध्ये चर्चा न करता कॅफेमध्ये जाऊन आता चर्चा करण्याला काय अर्थ आहे? मला नाही या गोष्टी अजिबात पटलेल्या नाहीयेत. यावरती मग आता इकडे सांगायला लागते रागिणी, अगं पौर्णिमा सोड ना तू, तू कशाला इतक्या सगळ्या गोष्टींचा उहापोह करत बसलेली आहेस, भूमी आपली अशी नाहीये ही गोष्ट आपल्याला माहिती आहे ना. यावरती पौर्णिमा म्हणते बरोबर आहे, हे जर का माझ्या बाबतीत असतं तर सगळ्यांनी मला आता प्रश्न विचारून विचारून भंडावून सोडलं असतं, मला कोणी समजून नाही घेणार, पण भूमीने काहीही केलं तरी सुद्धा ते योग्यच केलं किंवा भूमी जे काही करते ते बरोबरच आहे, बरोबर ना, असं म्हणत पौर्णिमा हे सगळं बोलत असताना मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, हे बघ मानसी, मला काय वाटतं माहितीये का, भूमी आल्यावरती तू तिच्याशी बोलून घे, तिच्याशी बोल, नक्की तिच्या मनात काय चाललंय, ती का गेली होती हे विचार, म्हणजे ह्या पौर्णिमाच्या डोक्यामध्ये जे काही आता भरलंय ना ते सगळं सगळं निघून जाईल. या गोष्टी कळतायत का असं म्हटल्यावर ती मग आता इकडे भूमी येते आणि भूमी म्हणते मला काही विचारायची काही गरज नाहीये. असं म्हटल्यावर ते मग मात्र आता इकडे भूमी सांगते तुम्ही ना माझ्या आयुष्यातून जरा लांबच राहा, माझ्या आयुष्यात काय चाललंय, माझ्या आयुष्यात काय नाही चाललंय या गोष्टींचा तुम्हाला चर्चा करण्याची काही गरज नाहीये. काहीही झालं तरी सुद्धा मी माझं आयुष्य सांभाळायला समर्थ आहे आणि मी काही निर्णय घेतलेत, कारण हा ही जी काही घटना आता माझ्या आयुष्यात झालेली आहे ना, या घटनेच्या नंतर आता माझं आयुष्य पुरतं बदलून गेलंय. माझं आयुष्य बदलून गेल्यामुळे आता इकडे मी कोणत्याही बाबतीत माझा आयुष्याचा निर्णय दुसरं कोणावरती सोपवू शकत नाहीये. माझ्या आयुष्याचा निर्णय झालाय आणि माझ्या आयुष्याचा निर्णय घ्यायला मी समर्थ आहे. आणि यावरती आता इकडे सगळेजण भूमीकडे पाहायला लागतात. मानसीला भूमीचं हे वागणं काही आवडत नाही आणि त्यावरती आता इकडे रागिणी म्हणते भूमी अगं असं नाही, आत्ताची सिच्युएशन बघता आकाशला तुझी गरज आहे आणि त्यामुळे तू आकाशच्या सोबत असणं हे आवश्यक आहे किंवा हे अपेक्षित आहे, तू तिकडे नाहीयेस ना म्हणून आम्हाला सगळ्यांना चिंता वाटली, बस बाकी काहीच नाही. यावरती भूमी म्हणते तुम्हाला कोणालाही चिंता वाटायची गरज नाहीये, माझ्याबद्दल जे काही आहे ते मी बघून घेईन, तुम्ही कुणीही या सगळ्यात पडू नका, नाही पडलात तर बरं आहे, माझा निर्णय झालाय. असं म्हटल्यावर ती भूमी आता तडकवरती निघून जाते. भूमी निघून जाते आणि त्यानंतर पौर्णिमाला आणि इकडे रागिणी मुद्दाम मानसीला भडकवण्याचं काम करतात आणि म्हणतात बघितलं भूमीचं सगळंच वागणं बदललंय, म्हणजे आता भूमी आकाशकडे असणं अपेक्षित आहे की नाही सांग मला.
मग आम्ही काय चुकीचा प्रश्न विचारला होता आणि मग या गोष्टींमुळे आपल्याला भूमीवरती संशय येतो ना, असं म्हणत त्या आता मानसीला मुद्दा भूमीच्या विरुद्ध भडकवण्याचा प्रयत्न करत असतात. इकडे तोपर्यंत भूमी आपल्या रूममध्ये येते, आपल्या बाळाला आपल्याजवळ घेऊन ती विचार करत असते, आकाश मी काय करते, कसं करते आणि कशासाठी करते मला खरंच काही कळत नाहीये, पण मी या सगळ्यामध्ये खूप मजबूर आहे, माझी मजबुरी मी तू कुणाला सांगू पण शकत नाही, असं म्हणत भूमी या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करत असताना तिकडे मानसी येते आणि ताई काय चाललंय तुझं, बाकी खाली तू काही सांगितलं नाहीस, नको सांगूस, मला काही फरक पडत नाहीये, पण पण या सगळ्यामध्ये मला गोष्टी कळल्या पाहिजेत, नक्की काय चाललंय तुझ्या मनामध्ये, तू मला सांगितलं नाहीस तर मला कसं समजेल, ताई बोल ना, अगं तुला सांगायलाच पाहिजे, तू मला सांग, रागिणी आत्यांच्या समोर नसशी सांगितलं तू, असेल तुझा काहीतरी प्रॉब्लेम आणि मला तुझ्यावरती शंभर टक्के खात्री आहे की माझी ताई चुकीचं काही करणार नाहीये, बोल ना ताई काय चाललंय तुझ्या मनामध्ये. यावरती भूमी उठते आणि हे बघ मी जे खाली उत्तर दिलं ना तेच उत्तर मी तुला देईन, मी कुणालाही उत्तर देण्यासाठी बांधील नाहीये आणि मी कुणालाही उत्तर देणार नाहीये. यावरती मानसी म्हणते ताई तुझं काय चाललंय, मला खरंच कळत नाहीये की का अशी वागतीयस तू, बोल ताई बोल, असं म्हणत ती आता भूमीला जाब विचारायला लागते. त्यावरती भूमी सांगते हे बघ मनू, मी ना सगळ्यांना सांगून सांगून थकले किंवा मी सगळ्यांना बोलून बोलून थकलेली आहे, काहीही झालं तरी सुद्धा आता मला ना कुणाला काही सांगायचं नाहीये आणि कुणाशी काही बोलायचं सुद्धा नाहीये, त्यामुळे त्यामुळे काहीही झालं तरी सुद्धा या सगळ्यामध्ये आता मी सगळ्यांच्या समोरच बोलेन जे बोलायचंय ते. तू एक काम कर, तू अथर्वला कॉल कर, अथर्वला कॉल कर, व्हिडिओ कॉल, आणि मग खाली सगळ्यांना बोलव, त्यानंतर जे काही मला बेसिक सांगायचं आहे ते मी सांगेन, मी परत परत कुणाला एक्सप्लेनेशन द्यायला बसलेली नाहीये, माझ्या आयुष्याचा निर्णय झालेला आहे, असं म्हणत भूमी आता मोघम बोलते आणि ती विचार करते हे सगळेजण जे माझ्यावरती संशय घेत आहेत हे माझ्या आता पथ्यावरतीच पडलेलं आहे, हे जे काही चाललंय त्यामुळे आता मला खरं तर फायदाच होणार आहे, या सगळ्या गोष्टीचा फायदा मला घेतलाच पाहिजे, असं म्हणत भूमीच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच चालू असतं आणि त्यामुळे त्यामुळे भूमी आता अथर्वला कॉल करून आता त्याला बोलवायला सांगते किंवा कॉलवरती घ्यायला सांगते आणि मग आपल्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा निर्णय घेण्याचा विचार करते. मानसीला कळतच नसतं की ताईचं चाललंय काय, काहीच गोष्टी बोलत नाहीये आणि आकाश जीजूंवरती प्रेम करणारी माझी ताई ही या सगळ्यामध्ये इतकी बदलली कशी किंवा ही असा का विचार करतेय, तिला बऱ्याचशा गोष्टी समजत नसतात, पण ज्या पद्धतीने भूमीने सांगितलेलं असतं की तू एक काम कर, तू या सगळ्यामध्ये आता बोलव अथर्वला फोनवरती आणि मग त्यानंतर मग काय करायचं ते आपण बघू, असं म्हटल्यावरती मग आता मानसी जाते आणि भूमीच्या या बोलण्याचा विचार करत असते. बरं आता हे सगळं चालू असताना मग तोपर्यंत भूमी मटकन खाली बसते आणि मी काय करते आकाश, आकाश ज्या गोष्टीची मला इतकी चीड आहे ते म्हणजे खोटं, धादांत खोटं, आणि मी काय करते आहे, मी धादांत खोटंच बोलत चाललेली आहे, खोट्यावरती खोटं, खोट्यावरती खोटं हे सगळं बोलताना माझी जीभ कशी रेटत नाहीये, मला खरंच कळत नाहीये की मी इतकं खोटं कसं बोलू शकते. नाही नाही, मी खूप मोठं खोटं बोलती आहे आणि काय करायचंय पुढे मला खरंच काही कळत नाहीये. पण तुझ्या जीवासाठी, तुझ्या जीवासाठी हे करणं मला भाग आहे, पण मलाच कळत नाहीये की तुझ्या जीवासाठी हे सगळं करून मी जगू शकेन का तुझ्यापासून लांब येऊन. तुझ्यापासून लांब येऊन जगण्यापेक्षा मेलेलं बरं ना. काहीच कळत नाहीये. तुझे ऑपरेशन होईपर्यंत मी कोणताही निर्णय घेऊ शकत नाहीये. ऑपरेशन करून तुला बरं होईपर्यंत मला शांत राहणं गरजेचंच आहे. काहीही झालं तरी सुद्धा मी या सगळ्यामध्ये शांतच राहणार, असं म्हणत भूमी आता स्वतःला समजवत असते. आणि त्यानंतर मग आता मानसी अथर्वला कॉल करते, व्हिडिओ कॉल करते आणि मानसी अथर्वला सांगायला लागते, मला काय वाटतं माहिती आहे का, ताईला आपल्याशी जर का काही बोलायचं आहे तर आपण ना ताईचा म्हणजे ताईशी डिस्कस करून घेऊया, तिच्या मनात काय चाललंय हे सुद्धा जाणून घेऊया. असं म्हटल्यावरती मग आता अथर्व कॉलवरती येतो, रागिणी येते, पौर्णिमा येते आणि मानसी सुद्धा असते. मग भूमी खाली येते. भूमी खाली आल्यावरती मग आता इकडे सांगायला लागते मानसी, ताई बोल, तुला काय बोलायचं होतं, तुला जे काही सांगायचं होतं त्या गोष्टी तू आता मला सांगू शकतेस. असं म्हटल्यावरती मग मात्र आता इकडे लगेचच सांगायला लागतो अथर्व, बोल ताई, तुझ्या मनात जे काही आहे रॅन्डम गोष्टी त्या तू बोलून टाकल्यास तर बरं होईल, तुझ्या मनाला हलकं वाटेल. त्यावरती मग आता इकडे लगेचच भूमी सांगायला लागते, मला तुम्हाला जे काही सांगायचं आहे ना ती गोष्ट खूप महत्त्वाची आहे. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, हे माझं आयुष्य आहे आणि माझ्या आयुष्यातले काही निर्णय मी घेतलेत. म्हणजे कसं आहे ना, ही जी काही घटना माझ्या आयुष्यामध्ये घडली त्यानंतर माझ्या आयुष्यातले खूप मोठे आता धागेदोरे बदलून गेलेले आहेत. माझं आयुष्य तीनशे साठ डिग्रीमध्ये बदलले आणि त्या बदललेल्या गोष्टीचा आता इकडे मला जो काही निर्णय घ्यायचा आहे तो मी घेतलेला आहे. माझ्या आयुष्यातल्या बदललेल्या गोष्टी यानं या माझ्यावरती आहेत, माझा निर्णय आहे. जे काही सफर करायला लागते ते मला सफर करायला लागते आणि म्हणून म्हणून आता माझ्या आयुष्यातले निर्णय दुसरे कुणी घेण्याचा किंवा त्या निर्णयावरती दुसऱ्याने कुणी आक्षेप घेण्याचा विचार सुद्धा करू नका आणि या सगळ्यामध्ये मला प्रेशराईज करू नका. ज्या वेळेला माझा निर्णय पक्का असेल ना त्याच वेळेला तुमच्यापर्यंत तो पोहोचेल आणि यापुढे मी जे करणार आहे ना ते माझ्या मनाने करणार आहे. त्यामुळे तुम्ही कुणीही कुणीही या सगळ्यामध्ये आता पडण्याचा किंवा कुणीही या सगळ्यामध्ये आता इकडे विचार करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका आणि मला त्रास देऊ नका. माझ्या आयुष्यामधले बेसिक निर्णय आहेत ते घेण्याचा मला पूर्णपणे अधिकार आहे असं मला वाटतं. असं म्हणत भूमी आता मोघम मोघम बोलते, स्पष्ट काही बोलत नाही, हे सगळ्यांच्या लक्षात येत असतं आणि नक्की हिला कशाबद्दल बोलायचं आहे, कसला निर्णय, काय निर्णय, कुणालाच काही कळत नसतं. आणि त्यावरती आता इकडे रागिणी म्हणायला लागते, अगं भूमी म्हणजे कसं आहे ना, एखादी व्यक्ती आपल्या स्वभावाच्या विपरीत जाऊन जर का या सगळ्यामध्ये वागत असेल तर आपल्याला वाटतं ना की ही व्यक्ती असं का वागतीये, म्हणजे इतके दिवस तर ही व्यक्ती असं वागत नव्हती, मग अचानकपणे ही व्यक्ती असं का वागायला लागलेली आहे, ही गोष्ट आपल्याला खटकते ना. आणि म्हणूनच आम्हाला तुझ्याबद्दल कन्सर्न वाटतोय की भूमी अशी का वागतीये, अशी कधीही न वागणाऱ्या भूमीने चुकीचं वागते की काय असं वाटतं ना. यावरती रागिणीला भूमी सांगायला लागते, मी काय वागते, मी कसं वागते हे मला माझं माहिती आहे आणि तुम्हाला कुणालाही उत्तर देण्या उत्तर देण्यासाठी मी बांधील नाहीये, कारण माझ्या आयुष्याचे जे काही बेसिक निर्णय आहेत ते घेण्यासाठी मी समर्थ आहे. आत्तापर्यंत माझं आयुष्य कोणीही रूल केलं असलं तरी या अपघातानंतर माझं आयुष्य बदललंय आणि माझ्या बदललेल्या आयुष्यामध्ये मी काय करते, कसं करते हे कुणीही मला विचारण्याची काहीही गरज नाहीये, तो माझा अधिकार आहे, त्यामुळे तुम्ही या सगळ्यापासून लांब राहा असं म्हणत भूमी काहीतरी उडवाउडवीची उत्तरं देऊन निघून जाते. बरं, आता भूमी निघून गेल्यावरती अथर्व म्हणतो, काय ग मानसी, म्हणजे काय बोलली ताई? ताई जे काही बोलली मला खरंच काही कळलंच नाही, काय गोष्टी घडल्यात, काय घडलं नाहीये, ताईला काय सांगायचं होतं, व्हिडिओ कॉल करून ती आपल्याला काय बोलत होती. यावरती मग आता इकडे मानसी म्हणते, खरंच अथर्व मला सुद्धा काही गोष्टी कळत नाहीयेत नक्की काय झालंय ते, पण ना ताईच्या मनामध्ये काहीतरी आहे की ज्याच्यामुळे ताई या सगळ्यामध्ये आता अशी वागत आहे असं म्हटल्यावरती मग आता इकडे पौर्णिमा आणि मानसी या दो पौर्णिमा आणि रागिणी या दोघींना पण कळत नाही नक्की काय चाललंय. पौर्णिमा म्हणायला लागते, काय हो आई, म्हणजे हे हिचं चाललंय तरी काय, ही अशी का वागते, नक्की हिच्या डोक्यात तरी काय आहे. यावरती मग आता इकडे रागिणी सांगायला लागते, हे बघ मला काय वाटतं माहितीये का, काहीतरी वेगळंच चाललंय, म्हणजे आपण वेगळा डाव रचतोय आणि ही काही वेगळं तर नाही ना करत आहे असं म्हणत असताना रागिणीच्या डोक्यामध्ये संशयाची सुई वळवळ करायला लागते. इकडे तोपर्यंत आता ओजस खेळत असताना तिकडे येतो शंकरषण आणि अरे वा छानच गोष्टी बनवतो आहेस, किती सुंदर, दाखव बरं बाबाला असं म्हणत तो आता ओजसच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. ज्या वेळेला तो ओजसच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो त्याच वेळेला ओजस खूप चिडतो आणि चिडलेला ओजस त्याच्याकडे रागाने पाहतो. रागाने पाहत पाहत आपल्या हातामधलं सगळं खेळणं भिरकावून देतो आणि आपल्या हातामधलं सगळं खेळणं भिरकावून तो या सगळ्यामध्ये आता इकडे बाबाचा राग राग करायला लागतो आणि तिकडून पटकन निघून जातो. यावरती सुलोचनाबाई म्हणायला लागतात, हे बघा ओजस तुमचा राग करतोय, त्याच्याशी बोलणं सोडून द्या आणि त्याच्याबद्दल आता इकडे विचार करणं पण सोडून द्या. काही झालं तरी आता तो आमचा नातू आहे, त्याचा तुमच्याशी काही संबंध आहे असं मला वाटत नाही असं म्हणत ते ओजसला आणि आता इकडे शंकरषणला वेगळं करण्याचा प्रयत्न करते. इकडे भूमी आपल्या रूममध्ये ते काय करतेय मी, काय वागतीये मी, आकाश कसं करू मी हे सगळं हँडल, तू इकडे घरी येण्याच्या आधीच माझी ही अवस्था आहे, मी तुला कसं फेस करणार आहे? आकाश, मला खरंच कळत नाहीये की माझ्या आयुष्यात काय गोष्टी चालल्यात. आकाश, खरंच माझं आयुष्य इतकं बदलेल आणि मला इतकं सगळं हे करावं लागेल मला वाटलं सुद्धा नव्हतं. आकाश, काय करू मी, कसं एकटी हँडल करू प्रत्येक परिस्थितीत तू माझ्यासोबत होतास, आत्ता मला कसं जगावं कळत नाहीये. भूमीची अवस्था खूपच बिकट झालेली असते आणि तिला कळत नसतं की आपल्यासोबत नक्की काय चाललंय. ऑपरेशनचा दिवस येतो आणि भूमी शंकरशणला सांगते, तुम्ही कुठे चाललात? हे ऑपरेशन इकडे आहे ना थिएटर, तुम्ही कुठे चाललात? शंकरशण म्हणतो, मला अडवू नका, मला जे करायचं तेच मी करणार. असं म्हणत शंकरशण नंतर ऑपरेशन थिएटरमध्ये आल्यावरती त्याला त्याची बायको मेलेली तिथे दिसते आणि तू माझ्यासोबत न्याय कर, आकाशला बरं करून तू माझ्यासोबत न्याय नाही करत आहेस असं म्हणायला लागते. शंकरशण हादरतो, बायकोचे शेवटचे शब्द ऐकून त्याला धक्का बसतो आणि ऑपरेशन थिएटरमध्ये लाल दिवा लागतो, तो बाहेर येतो. सगळेजण काय झालं काय झालं म्हणून विचारत असताना शंकरशण काही बोलत नाही. आता आकाशचं ऑपरेशन यशस्वी झालं असणार का की शंकरशणने मुद्दाम काही केलंय हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार आहे.